तर राम राम मंडळी, तर बघू शकता भावांनो, तर आम्ही आज देवगडवरून आलतो. तर येता वेळेस पांडुभाऊला हुरडा लय खावटला. तर मग आम्ही माझ्याकडून आता एक असं मस्त चाळीस पन्नास रुपये ग्लास आहे, पांडुभाऊन दोन ग्लास घेतले. तर भैया, हे हुरडा तुमचा स्वतःचा घरचा आहे का? हा सांग ना, काय अरे काय विकत घेता तुम्ही?
अरे सांग ना मला काय.
इकडे बाय नाही. अरे त्याला वाटलं का काही करतं का?
अरे व्हिडिओ काढ राहिले ते.
भावना नाही तर तशी लावून राहिलो व्हिडिओमध्ये बोलायला. तर आता आम्ही चाललो होतो घराकडे, देवगड दर्शन करून आलो आता आम्ही. तर आता मी आता हे हुरडा घेऊन आता घरी चाललेलो आहे. बघू शकता तुम्ही, पांडुभाऊंना दोन ग्लास घेतलेला आहे हुरड्याचे. तर या हुरडा खायला भावना, हुरडा एकदम टेस्टी पाच भारी आहे आणि एकदम असं कवळं कसं बरं का, लय गोड लागला खायला. आणि मी तर फर्स्ट टाइम खाल्ला बरं का असं हुरडा, मी आजपर्यंत कधी खाल्लेला नाही आहे.
गुळ भेंडी उडा आहे, गुळ भेंडी.
तर हा हा गुलभेंडी हुरडा आहे पांडुभाऊ म्हणते. तर या हुरडा खायला बाय.